नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, नवीन वर्षाची सुरुवात, मोठा सण, नंतर गेल्या मावळत्या वर्षाला मिळालेलं जिल्हा रुग्णालयाची जागा आणि त्याचबरोबर एस टीच्या मिळालेल्या पाच बसेस, यामुळं latur जिल्ह्याच्या राजकारणात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. ते कसं, तर amit deshmukh यांच्याबद्दल नेहमीच लोक बोलतात, मेहनत करे मुर्गे साहब, अंडे खाए फकीर साहब. शेवटी मुर्गा काही खाऊ शकत नाही, ते जरी खरं असलं तरी जिल्हा रुग्णालयासाठी आंदोलनं केले, भीक मागो आंदोलन केलं माझं laturच्या टीमनं. archanatai patil chakurkar यांनी आरोग्यमंत्र्याला निवेदन दिलं, मुख्यमंत्र्याला बोलले, पालकमंत्र्याला बोलले आणि निघालं ते मिळालं की लगे निघाला गडी बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना. अमित भैया लगेच या मिळालेला आहे मित्रा. तुम्हाला मित्र सुद्धा कसं म्हणणार आम्ही, कारण तुम्ही काम सरो वैद्य मरो ह्या संस्कृतीत वाढता आणि अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही ज्यासाठी काहीही केलं नाही किंवा तुम्ही पालकमंत्री होतात, तुम्ही या संदर्भात बोलला सुद्धा नाहीत, पण तुमचं मात्र गुडविल श्रेय काय घ्यायचा नाद तुमचा काही कमी होत नाही. हा एक विषय चर्चेला जात असताना परवाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जो अल्पसंख्याक बांधवांनी त्यांना प्रचंड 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 मताधिक्य दिलं, त्यांच्या ईदला येऊन साध्या शुभेच्छा देण्याचं नाही, वर्षातला सगळ्यात मोठा सण, पण त्यांना वेळ मिळाला नाही. आणि पुन्हा एकदा बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना म्हटल्यासारखं amit deshmukhांनी काय केलं तर कार्यकर्ते हे मंडपची पाहणी करत आहेत ह्याची पोस्ट टाकली, म्हणजे उंटावरनं शेळ्या राखण्याचे उद्योग amit deshmukh करत आहेत. तिसरा विषय, laturला एस टीसाठी मिळणार होत्या, येणार होत्या, जाणार होत्या, हे काही नव्हतं, पण डॉक्टर archanatai patil chakurkar एक कार्यकर्त्याच्या भूमिकेत परिवहन मंत्र्याकडे गेल्या, त्यांनी निवेदन दिलं, ते पत्र सगळ्यांनी बघितलेलं आहे सोशल मीडियावर, आणि त्या प्रकारे पाच एस टी बसेस मिळाल्या, त्याची पूजा केली. त्यांच्या परि आपल्या सर देसाई किंवा सर आपले मंत्री जे आहेत परिवहन मंत्री, त्यांच्या पक्षाचे बळवंत जाधव आणि archanatai patil chakurkar यांनी पूजा केली. त्यानंतर राजा बोले दल हाले, काय बाकी कोई डोले ना कुछ बोले, ना आंख खोले ना मुंह बो खोले. आणि अशा प्रकारे जो घडलं की एस टीच्या पूजेसाठी काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं जावा आणि पूजा करा, म्हणजे इथं सुद्धा उंटावरनं शेळ्या राखण्याचे उद्योग amit deshmukh करत आहेत. काही जण त्यांना उंट्यावरून शेळ्या राखणं म्हणतात, तर काही जण त्यांना बेगामे शादी में अब्दुल्ला दिवाना म्हणतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये की ज्यांच्या भरवशावर खासदार शृंगारे यांनी प्रवेश केला आणि घरच्या लोकांना रागा रागात तोंडसुख घेतलं, ते सुद्धा आता काँग्रेसला जय हिंद जय महाराष्ट्र करण्याच्या मानसिकतेत आहेत. कारण कार्यकर्त्याला भेटायचं नाही, बोलायचं नाही, फोन उचलायचं नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जे कारखाने चार तीन एक दोन तीन बिनविरोध आले ते सुद्धा फक्त आणि फक्त दिलीपरावजी देशमुख आणि त्यांचे कार्यकर्ते, मग संतोष देशमुख असतील, लक्ष्मणराव मोरे असतील किंवा जुने नवे संचालक असतील, या लोकांनी, मग अनंतराव देशमुख असतील, त्र्यंबकनाना भिसे असतील, या सगळ्यांनी मिळून केलं. पण पुन्हा बिलकुल आगे बढो, काय म्हणजे मेहनत करे पुन्हा एकदा तेच आम्ही कार्यकर्ते आणि मुर्गे खाय किंवा अंडे खाय amit deshmukh. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो की वर्षातला सगळ्यात मोठा सण, निवडणुका झाल्यानंतरचं मिळालेलं मतदान thanks म्हणण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी येणं गरजेचं होतं, पण ते बिलकुल येत नाहीत. याची फार मोठी संतापाची लाट लातूरात पसरलेली आहे. जे जिल्हा रुग्णालयाच्या जमिनीचं पैसे मिळाले ते डॉक्टर अर्चना पाटील, पत्रकार सगळे, माझं latur या सगळ्या लोकांनी केलं. आणि याची फार मोठी संतापाची लाट की किमान तुम्ही एक मोठे सुसंस्कृत नेते आहात, एखाद्या लहान मुलानं काहीतरी पोस्ट टाकली आपण कळू शकतो, पण जनाची नाही मनाची तरी ठेवली गेली पाहिजे. पण त्यांचा स्वभाव आहे, ते बदलणार नाहीत, कारण त्यांना ठाऊक आहे सोशल इंजिनिअरिंगमध्ये माझं कोणी काही करू शकत नाही. मग ते काहीही बोलू शकतात, काहीही करू शकतात. विषय हा लातूरचा महाराष्ट्रात चर्चेला जात आहे की नेमकं काय चाललंय, कशा पद्धतीनं हे सगळं होत आहे. मित्र हो की शेवटी विकासाची कामं झाली पाहिजेत, मोठ्या प्रमाणात निधी आला पाहिजे. हे सगळं बोलत असताना कर्मधर्म संयोगानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राजे शिवेंद्रजी यांच्या जन्मदिवसानिमित्त अनेकांनी तिथं साताऱ्याला जाऊन शुभेच्छा दिल्या. काही जण तसं निस्वार्थ भावनेनं शुभेच्छा देणारे काही बोटावर मोजण्या इतकेच लोक असतात, पण काही जण आम्हाला कंटिन्यू करा वगैरे वगैरे, ते नंतरचा विषय आहे. पण latur जिल्ह्यामध्ये, latur शहरामध्ये जे चालू आहे ते अत्यंत गंभीर्यानं विचार करण्यासारखं आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदेला या विषयाचा म्हणजे परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.